कापसाहून मऊसूत पांढरे शुभ्र उकडीचे मोदक या पद्धतीने बनवून बघा. तुमची उकड चुकत असेल किंवा प्रमाण चुकत असेल तर ही पद्धत वापरून तुम्ही मोदक बनवला तर अगदी परफेक्ट बनतील. यासाठी इथे मी एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. ही पिठी घरी कशी बनवायची याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. एक वाटी पिठी आहे, त्यासाठी अर्धी वाटी पाणी टाकून मिक्स करून घेतलं. आता अर्धी वाटी दूध घालते. तर एक वाटी पिठीसाठी आपल्याला एक वाटी दूध किंवा एक वाटी पाणी घालायचं आहे किंवा दोन्हीही तुम्ही अर्ध अर्ध घेऊ शकता. दूध थोडं तरी अवश्य वापरा, यामुळे मोदक अगदी मऊसूत होतो आणि पांढरा शुभ्र होतो. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि अर्धा चमचा तूप टाकून पुन्हा छान मिक्स करायचं. मिश्रण तयार आहे. आता एका बाउलला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तयार केलेलं मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि आता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. यासाठी कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातलं, स्टँड ठेवलं, त्याच्यावरती हे भांडं ठेवून झाकण लावायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून बारीक गॅसवरती एक शिट्टी किंवा मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या करायच्यात. उकड होते तोपर्यंत सारण करायचं. एक चमचा तुपावरती एक चमचा खसखस भाजून घेतली, दोन वाटी चव घातला नारळाचा, त्यानंतर एक वाटी गूळ घातलं. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. सारण तयार आहे. एक चमचा वेलदोड्याची पावडर टाकून मिक्स करून बाजूला ठेवलेलं आहे. उकड तयार झालेली आहे आणि आता आपण हे ताटामध्ये काढून छान अशी मळून घ्यायची आहे. स्मॅशरने थोडंसं स्मॅश करून घेतलं की गुठळ्या सगळ्या मोडून जातात. हाताने छान असं मळून घ्यायचं. थोडासा तेलाचा पाण्याचा हात लावायचा आणि याचे गोळे बनवून अशी वाटी बनवायची आणि त्यानंतर अगदी पातळ अशी याची पारी करून याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या. ही पारी शक्य तेवढी पातळ करायची, नाहीतर मग मोदक खाताना तोंडामध्ये पीठ पीठ लागतं. सगळ्या कळ्या पाडल्यानंतर यामध्ये सारण भरून मोदक छान असा वळवून घ्यायचा आहे. मोदकाचं टोक खूप जाडसर न करता अगदी हलकंसं ठेवायचं आहे. याच्या कळ्या थोड्याशा उठावदार करायच्या, मोदक छान दिसतो. सगळे मोदक याच पद्धतीने बनवायचे. चाळणीला थोडंसं तेल लावून किंवा तूप लावून यामध्ये सगळे मोदक ठेवायचे. पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यावरती चाळण ठेवायची, झाकण लावायचं. मध्यम गॅसवरती बारा ते पंधरा मिनिट मोदक वाफवायचे. मोदक तयार आहेत. या पद्धतीने मोदक बनवून बघा आणि SuvarnasRecipe marathi चॅनलला सबस्क्राईब करा.